बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या वतीने बिहार राज्यातील बुद्ध विहार मुक्तीसाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देत आपले म्हणणे मांडले आहे.
बिहार राज्यातील बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावे अशी प्रमुख मागणी करत बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या वतीने प्रचंड मोठे धरणे आंदोलन करण्यात आले. बौद्धगया येथील बौद्ध विहार हे जगप्रसिद्ध बौद्ध स्थळ असून सरकारने तातडीने लक्ष देऊन हा प्रश्न सोडवावा असं निवेदन आंदोलकांनी यावेळी दिले.
मी स्वाती गोनारकर. 1950 पासून जो कायदा लागू केलेला आहे सरकारने, तो कायदा रद्द करून नवीन कायदा मान्य व्हावा अशी आमची अपेक्षा आहे. अशा ही छोटी अपेक्षा याच्यासाठी आहे आमची की आमचा विहार, आमच्या हक्काचं विहार जे आहे बुद्धांचं, ते आमच्या बुद्ध अनुयायांकडे सोपित करण्यात यावे. आणि आमचंही जसं तुम्ही तुमच्या मंदिरावर ब्राह्मण आहे तसं ब्राह्मणांनी त्यांच्याच मंदिरावर राज्य करावं, आमच्या विहारावर त्यांचं अस्तित्व असू नये अशी आमची छोटी अपेक्षा आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही हे रॅली इथे आयोजित केलेली आहे. स्वाती विश्वजित गोनारकर.
बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क हे राष्ट्रव्यापी जनांदोलनाचं, समस्त मूलनिवासी बहुजन समाजाचं एक प्लॅटफॉर्म आहे, संघटन आहे. त्यांचे राष्ट्रीय संयोजक मान्यवर वामन मेश्राम साहेब आहेत. त्यांच्या नेतृत्वामध्ये बिहारमध्ये जे समस्त मूलनिवासी बहुजन समाजाचं, या देशाचं, पूर्ण जगाचं जे बौद्धांचं विरासत आहे, महाबोधी महाविहार आहे, त्याच्यावरती नाजायज कब्जा RSS BJPच्या ब्राह्मणांकडून केला गेला आहे. त्या महाविहाराच्या मुक्तीसाठी 5 चरणमध्ये बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून आंदोलन सुरू आहे. त्याचं पहिलं चरण 3 तारखेला निवेदन पूर्ण देशभरामध्ये देण्यात आलं. दुसरं चरण 8 तारखेला धरणा प्रदर्शन करण्यात आले आणि आज 22 तारखेला तिसरं चरण आहे, ते म्हणजे रॅली प्रदर्शन, जे 625 जिल्ह्यांमध्ये पूर्ण देशभरामध्ये होत आहे. आणि SC ST OBC मायनॉरिटीचे सर्व मूलनिवासी बहुजन समाजाचे लोक याच्यामध्ये सामील होणे आंदोलन करत आहेत. जर RSS BJPने किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने जर लवकरात लवकर महाबोधी महाविहार या ठिकाणी जो 1950 ऍक्टच्या माध्यमातून जो नाजायज कब्जा RSSच्या माध्यमातून, ब्राह्मणांच्या माध्यमातून केलेला आहे, त्याला जर नाही सोडवलं तर येणाऱ्या 9 एप्रिलला आणि 1 जुलैला वामन मेश्राम साहेबांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रव्यापी जेल भरो आंदोलन होणार आहे आणि भारत बंद होणार आहे. तर मी आज छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या माध्यमातून ही रॅली कंडक्ट करण्यात आली आणि आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन त्यांना या महाबोधी विहार मुक्तीच्या आंदोलनासंदर्भात निवेदन देण्यात आलं आहे. धन्यवाद. माझं नाव दीपक शिंदे आहे. बहुजन मुक्ती पार्टी युवा प्रकोष्ठचा मी प्रदेशाध्यक्ष आहे. धन्यवाद.